आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi.
Rashtrawadi Congress पक्ष अंबरनाथ शहर शरद पवार गट, माजी मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सदामामा पाटील, सचिन पाटील, पूनम शेलार, कबीर गायकवाड, धनंजय सुर्वे व सर्व पदाधिकारी.
बदलापूरच्या मानकिवली एम I D सीतील रेअर कंपनीमध्ये झालेल्या स्फोटामुळे परिसरात राहणारे मिस्त्री कुटुंबीय उद्ध्वस्त झाले आहे. या कंपनीतील एक पार्ट त्यांच्या घरावर उडाल्याने धनश्री मिस्त्री यांचा एक पाय, घनश्याम मिस्त्री यांचे दोन्ही पाय तुटले आहेत, तर चिमुकली गंभीर जखमी झाली. सध्या तिघांवर उपचार सुरू आहेत. आज सकाळी पहाटेच्या सुमारास बदलापूर शहरातील मानकिवली एम I D सीत रेअर फार्मा या कंपनीत भीषण स्फोट झाला. पहाटे चार पंधराच्या सुमारास दोन स्फोट झाल्याने मानकिवलीसह खरवई आणि बदलापूर शहरातील काही परिसर हादरला होता. हा स्फोट इतका भीषण होता की कंपनीपासून जवळपास चारशे मीटर अंतरावर असलेल्या चाळीमध्ये राहणारे मिस्त्री कुटुंबीय यांच्या घरावर रिॲक्टरचा एक पार्ट उडून पडला, तर आजूबाजूच्या जवळपास दहा ते पंधरा घरांचं किरकोळ नुकसान झालंय. या घटनेत मिस्त्री कुटुंबातील घनश्याम मिस्त्री, धनश्री मिस्त्री आणि तीन वर्षाची चिमुकली सिया मिस्त्री गंभीर जखमी झालेत. सध्या धनश्री मिस्त्री आणि घनश्याम मिस्त्री यांच्यावर मुंबईतील जे जे रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर चिमुकलीवर बदलापूर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. यापूर्वी देखील एम I D सीत झालेल्या एका कंपनीतील ब्लास्टमुळे गृहसंकुलातील सातव्या मजल्यावर एक शंभर किलो वजनाचा पार्ट उडाला होता. मात्र त्या घटनेत जीवितहानी झाली नव्हती. बदलापूर शहरातील केमिकल कंपन्यांचा मुद्दा ऐरणीवर आला असून या कंपन्या बंद कराव्यात अशी मागणी केली जाते. दरम्यान या घटनेत जखमी झालेल्या मिस्त्री कुटुंबियांनी भरपाई देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता कंपनी मालक त्यांना भरपाई देणार का हे पाहावे लागणार आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.